तो हे गाईज, आता आम्ही निघालोय, आरकेकडे चाललोय आणि इकडे ट्रॅफिक लागले जस्ट. आणि ती बघत कशी होती मला. आणि अभी हम पहुंच गए आरके के पास और यहाँ पे तुका भाऊ ऑलरेडी आ चुके हैं, तो अभी हम भी पहुंच चुके हैं.
आइए पधारिए टप्पू के पापा.
बाबा बाबा, आज लवकर कसा आलाय तो?
हॅलो गाईज, तुमका स्वागत है, तुमका स्वागत है.
कारण एवढ्या दिवसातून होताच कुठं तू?
तुमका हमारे यूट्यूब चॅनल में स्वागत है. तुमका
कोठसा होतो मी, कोठा नाही रे.
अरे ब्लॉग बनवायचा ना वहिनीच्या दोघांनी तुम्ही.
होय ना?
हा. नमस्कार, तो welcome to my Navroba YouTube channel.
नी वहिनी त्या काय काय बनवून ना खावील त्या.
काहीतरी बोलणार होतो पण रेकॉर्डिंग चालू आहे ना.
कोण?
मी काहीतरी बोलणार होतो असं, पण रेकॉर्डिंग चालू आहे.
हा तर घे ना आई.
लाईन मारी पण पोरी नाही भाव देत हो.
कोणी नाही भाव देत हो.
मग या काय मग मग
तुझे माग हिंड तू पोरी पटवाय, पण कोणी नाही भाव देत हो.
तुझे माग माग तुझे
तुझे तुझे माग हिंड मी पटवाय पोरी, पण कोणी नाही भाव देत हो.
कोणी नाही भाव देत हो.
मेरी मैना तू जब जब बोले ये पिंजरे में
नवरात्रीला कसं जातात?
पोपट बोले.
पोपट बोले.
पिंजरे में पोपट बोल.
आला एका वर्षातून सण हा दसरा.
रोशन चालला कार मध्ये. खरं कुठं चाललास?
नाश्ता करायला येता? हा, मस्तानला
मस्तानला या ना बिर्याणी खायची उपाय कसं.
चाललं काय नाही, मस्तानला जाऊ मग ना. हा, मी
भाऊजी पहा ना आमच्या ब्लॉग मध्ये, पहा ना जरूर आमच्या ब्लॉगची जरा काय ती काय जरा हा इम्युनिटी वाढवा, व्ह्युअर वाढवा जरा.
इम्युनिटी वाढवा.
आत्ता काय मला लगेच माझा मिळतच नाही. हा, काय सांगतो?
आमच्या ब्लॉगमध्ये 2-3 शब्द बोला काहीतरी, 2-3 नाही जास्त बोला, नाही तर जय
मस्तान मस्तानला
काय ना, आपण
महाराष्ट्र.
जाऊ आपण.
जाताना मस्त मस्तानला बिर्याणी खाऊ.
ओके,
हा एवढंच.
तर
तर आता फक्त नाश्ता करून येतो आम्ही तिकडनं.
आता
कुठं चाललायस? नाश्ता कराय.
जरा भूक लागली जरा खाऊन येतो काय, मग नंतर आपण बिर्याणी खायला जाऊ, मस्ताना घेऊ. ओके, मस्ताना घेऊन जातो तुम्ही.
ये ब्रो.
हा, मस्ताना काम करा, ह्याला तुमच्या गाडीत घ्या, म्हणजे मी पटकन जाऊन पोहोचून असं.
हो,
समजलं
तुला डबल सीट राहिलं तर तुला परवडेल ना?
नाही?
हं,
तुला डबल सीट नाही आला ना तुम्ही, जर म्हणजे गाडीमध्ये आले ना तुम्ही 5-10 म्हणजे इकडनं अर्ध्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही तिकडे असेल, फक्त तुमची वाट बघेन बस.
हं.
हे नको भाऊजी हो, माहिती आहे मग गाडी कशी नेतो.
किती मिनिटामध्ये काय झालं?
काय उघडतं का नाही?
या तुटलं ना जरा. त्या बघा बसलो ना.
नाही, आपण तिकडच्या बसू ना, असं काय नाही. निघणार नाही का? मी या नको खुलू पडणार नाही ना?
सध्या तर निघणार नाही.
हा.
नाही तर खळणार
काय तू पुढे गेला काय?
अरे.
ब्रो, ये भी ऐसा ही है. मला गाण्यामध्ये घेणार आहेत ना?
हो, ये ना, ये ना, बिंदास.
कोणत्या गाण्यामध्ये?
नवरात्रीचं सॉन्ग करू, त्याच्यामध्ये सगळे आपले सगळे जण राहू बस.
हा, ठीक आहे. साईन करून घ्यायला गेले का ते याच्यावर?
हो ना.
ये ताई आम्हाला जाम दिवसातून भेटलेले.
Film production.
Photography.
Film करतो तू? माणिक इम्पाल फिल्म प्रोडक्शन या चॅनलवर आम्ही आत्ताच एक नवीन गाणं केलेलं आहे, तर तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे.
गुलाबी साडी तुझी हिंडलो मी तुझ्यासाठी, पण पोरी नाही भाव देतो. तू कर ना माझा काम, जाऊन तिला सांगतो, तुझा राहून देत एखाद मला नांगतो. किती पोरी आहे.
अरे, व्हिडिओ मध्ये पाय ना.
हे 12 महिन्याची लाईन मारी. पोरी, पण कोणी नाही भाव देतो. आला एका वर्षातून सण हा दसरा, काम आहे.
अरे, ये देख. बस बघ काय सांगायचं व्हिडिओ.
नाही, दादा, कैवल्य म्युझिक ओनर इथे बसले.
हा. ताई आम्हाला, ए ताई, आम्हाला बाय बाय केला आमच्या पब्लिकला.
अंकिता वालावकर जाणार नाही.
चला भाऊजी, लवकर भेटू परत.
लवकर येतो ना, आता रोशनच्या बर्थडेला येतो.
हा, चालेल.
So hey guys, welcome to Roshan vlogs. झाला welcome. आता आम्ही निघतो इथं. फायनली आम्ही इथे आता चार गाणे रेकॉर्डिंग केलेले आहेत. दोन तुकाभाऊचे होते आणि दोन नाशिकचे होते. माझं पण गाणं रेकॉर्डिंग करायचं होतं, पण ते काही झालं नाही. आता बघू कधी करतात, तर नक्की भेटू परत पुन्हा आरकेच्या स्टुडिओला. तर आपण रजा घेतो. चला, बाय बाय.